तो बारा महिने दीड हजार रुपये महिन्याला न चुकता आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज त्याला वर्ष होत आहे. दोघांचे उमेदवार आमच्या या ठिकाणी उभे राहणार आहेत. आमच्या या दोघांच्या उमेदवारांचे चिन्ह जे असणार आहे कमळ आणि घड्याळ, या कमळ आणि घड्याळाच्या समोरची खटाखट बटणं दाबा, आम्हाला विजयी करा. एकवीसशे रुपये दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही असा विश्वास मी या ठिकाणी
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तो बारा महिने दीड हजार रुपये महिन्याला न चुकता आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज त्याला वर्ष होत आहे. म्हणून आता आम्ही दोन हजार रुपये द्यायचे, एकवीसशे रुपये द्यायचं वचन तुम्हाला दिलेलं आहे. आता हे वचन आम्हाला पूर्ण करावं लागणार, आमच्या अडचणी आहेत. परंतु ज्यावेळेला येणाऱ्या या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये आता बाबा भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत, मी राष्ट्रवादीचा आहे, आमची युती आहे, दोघांचे उमेदवार आमच्या या ठिकाणी उभे राहणार आहेत. आमच्या या दोघांच्या उमेदवारांचं चिन्ह जे असणार आहे कमळ आणि घड्याळ, या कमळ आणि घड्याळाच्या समोरची खटाखट बटणं दाबा, आम्हाला विजयी करा. एकवीसशे रुपये दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही असा विश्वास मी या ठिकाणी एका बुडलंच जाते. परंतु कोल्हापूर जिल्हा भारत शेतकऱ्यांचं मला अभिनंदन केलं पाहिजे बाबा, की एवढं असून सुद्धा गेल्या वर्षीपेक्षा नव्वद टक्के वसुली झाली होती, यावेळेला एक्क्याण्णव टक्के वसुली झाली. हे कशामुळे शक्य झालं की कोल्हापूर जिल्ह्यातला शेतकरी हा हिंमतवान आहे, त्याला फुकटचं काही नको आहे आणि त्याचा ऊस कारखान्यात म्हणजे लोकांना पैसे भरायची सवय लागते. नाही तर काय होईल, असं होणार म्हणजे थकबाकी राहतील, बँका बुडूनच जाते. परंतु कोल्हापूर जिल्हा भारत शेतकऱ्यांचं मला अभिनंदन केलं पाहिजे बाबा, की एवढं असून सुद्धा गेल्या वर्षीपेक्षा नव्वद टक्के वसुली झाली होती, यावेळेला एक्क्याण्णव टक्के वसुली झाली. हे कशामुळे शक्य झालं की कोल्हापूर जिल्ह्यातला शेतकरी हा हिंमतवान आहे, त्याला फुकटचं काही नको आहे आणि त्याचा ऊस कारखान्यात जातो आणि कारखान्याचे पैसे सोसायटीला येतात. या लिंकिंगच्या वसुलीमुळं आणि त्या बहादर शेतकऱ्याच्या या आम्हाला भीक नको, आम्हाला आमच्या हक्काचं त्या म्हणणाऱ्या शेतकऱ्याचा हा मला वाटतं हा विश्वास आहे, म्हणून एवढी आपली वसुली झालेली आहे. आणि म्हणून माझं आता मत आहे, मी जर मुख्यमंत्री झालो पुढे मागं, तुम्ही मला केला परमेश्वरानं, तर मी काय करेन, पन्नास हजार भरला असेल तुला एक लाख घे. हा, पण दुसरी आपण घोषणा केली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.